धुक्यात मुक्याने तसे
तू भी अखियों की सुन.
वेड्या मना खुणावती माझे मना प्रेमात रे.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ एकदम छान आणि सुंदर असा व्हिडिओ झालेला आहे आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. आणि व्हिडिओ जे काही मटेरियल मी यूज केलेले जसे की बीटमार्क्स, किपेक्स, ऑल मटेरियल, झिप फाईल वगैरे, तर सर्व लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं आणि इंस्टा पेजची लिंक पण तुम्हाला खाली दिलेली आहे. तुम्हाला काही अडचण येत असेल तुम्ही डायरेक्टली मला डी एम करू शकता, ठीक आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला दोन ॲप्स लागतील, अलाइट मोशन आणि फोटो रूम. तर हे दोघं ॲप्स तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून घ्यायचे, ठीक आहे. आता काय करायचे, आधी तुम्ही जे काही आपले अलाइट मोशनचे प्रोजेक्ट आहेत जसे की बीटमार्क्स, एक इफेक्ट्स फॉर प्रोजेक्ट, तर हे दोघं प्रोजेक्ट आधी इम्पोर्ट करून घ्यायचे. नंतर ते नंतर फोटो रूम आपल्या टे टेलिग्रामवरून घ्यायचे आणि इथून स्टार्ट फोटोज करायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्हाला जे जे पण तुमचे दोन फोटो कट करायचे असतील, कोणतेही दोन फोटो इथून तुम्ही सिलेक्ट करायचे ते, ठीक आहे. तर तुम्ही मुलीचं बनवत असाल व्हिडिओ तर, तर मुलीचे फोटो घ्या आणि मुलाचं बनवत असाल तर मुलाचे फोटो घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी एक्झाम्पलसाठी मी कोणताही फोटो घेऊन दाखवतो तुम्हाला. आता जसं की जसं की इथं बघू शकता, हा मी फोटो सिलेक्ट केलेला, अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला डाटा ऑन ठेवायचे, ठीक आहे. नंतर बघू शकता फोटो ॲटोमॅटिकली कट झालेला आहे. नंतर ट्रान्सपरंट नाव आहे तीन नंबरला खाली नाव दिसत आहे, तर या ट्रान्सपरंट नावावरती क्लिक करून एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचे. त्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये हा फोटो सेव्ह होऊन जाईल, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे कोणताही दोन फोटो त्यांचे बॅकग्राऊंड म्हणजे रिमूव्ह करून घ्यायचे, ठीक आहे. सर्व सोपं आहे, ठीक आहे. जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे करायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं झाल्यानंतर आता काय करायचं, आपलं जे पण अलाइट मोशन ॲप आहे त्याला ओपन करायचं आहे आणि जो तुम्ही बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट इनपुट केलेला असेल तर त्यांपैकी जो काही पहिला बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि त्यानंतर इथं बघू शकता आधीपासून मी तुम्हाला इथं ग्रुप्स वगैरे लावून दिलेले, तर इथं तुम्ही फोटो वगैरे लावायचे, नंतर इफेक्ट वगैरे लावायचे, ठीक आहे. आता त्याआधी काय करायचं, अजून अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे, सुरुवातीला इथं खाली टोटल चार आपले फोटो लागतील खाली बीटमार्कप्रमाणे. तर इथं तुम्ही तुमचे कोणतेही चार फो चार फोटो लावून घ्यायचे. सिम्पली प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन इथून आपल्या जीपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे किंवा तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे कोणतेही चार, ठीक आहे.
आता जसं की इथून मी फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढचे बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे. फोटो छोटा असेल तर वरती तीन डॉट दिलेले त्यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करायचे. तर अशा प्रकारे जे काही पुढचे आपले टोटल आता तीन बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे पण तुम्ही हे फोटो लावून घ्या. ठीक आहे, पटापट जशा प्रकारे मी फोटो लावतोय तशा प्रकारे पटापट हे फोटो लावून घ्या. तर बघू शकता आता मी सुरुवातीला फोटो लावून घेतलेले, नंतर हे ग्रुप आहे तर ग्रुपमध्ये नंतर आपण फोटो लावू. आधी काय करायचे, अजून पुढे यायचे आणि जे काही पुढचे आपले बीटमार्क आहे तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्यायचे आधी. ठीक आहे, आधी काय करायचं, अशा पद्धतीने आठ पॉईंट आठ सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे आपला तर याच्यावरती यायचे. इथून पुढे जेवढे आपले बीटमार्क आहे तर त्यांच्याप्रमाणे एक एक तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, पटापट अशा प्रकारे फोटो घेऊन पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो इथं बघू शकता शेवटीपर्यंत जे काही खाली सर्व बीटमार्क होते तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे मी हे फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे आधी हे बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्यायचे. नंतर पुन्हा काय करायचं, अजून आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तिथे यायचे. आता दोन सेकंदाचे बीटमार्कवरती यायचे. आता इथं तुम्हाला लॅरिस ग्रुप भेटेल आणि खाली हा फोटो ग्रुप आहे आपला. तर आधी काय करायचं, जो काही हा खालचा ग्रुप आहे नंतर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे. आता प्रत्येक ग्रुपला तुम्ही अशा प्रकारे एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन करायचे. खाली एक ब्लॅक प्रिंटचा फोटो दिसेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही कलर आणि फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. कोणतेही चार फोटो सिलेक्ट करायचे. अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटोला इथून ॲड करायचे, पुन्हा बॅक यायचे. अशा प्रकारे इथं आपला फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे जे काही चार ग्रुप आहे तर हे चार ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या पटापट. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता आता मी चार ग्रुपमध्ये फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे चार ग्रुपमध्ये फोटो लावून घ्या. ठीक आहे, इथं बघू शकता इथं आपले फोटो लागून गेलेले. त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून दोन सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, फोटो रूम नावाचा तुम्ही फोल्डर सिलेक्ट करायचे, त्याच्यात तुमचे फोटो आलेले असतील. जे फोटो तुम्ही कट केलेले असतील तर या फोटो रूम फोल्डरमध्ये आलेले असतील. ठीक आहे, तर आता काय करायचे, इथून फोटो घ्यायचे. तुम्ही जो पण फोटो अशा पद्धतीने कट केलेला असेल बॅकग्राऊंड तर तो फोटो घ्यायचे, आपल्या पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटो इथेपर्यंत ओढून घ्यायचे. ठीक आहे, पुन्हा इथून दुसरा फोटो घेऊन घ्यायचे कोणताही जो पण तुम्ही कट केलेला असेल तर तो फोटो घ्यायचे, त्याला पण या बीटमार्कला लावून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे दोन फोटो लावून घ्या. नंतर काय करायचे, इथं आता लॅरिस ग्रुप आहे आणि खाली तुम्हाला रेस्ट टाईम वगैरे दिसतील. तर तुम्ही काय करायचे, आधी जो काही लॅरिस ग्रुप आहे तर याचा उजव्या किंवा डाव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर ते क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. आणि मित्रांनो हे फोटो आपण नंतर ॲडजस्ट करू, जेव्हा आपण इफेक्ट पेस्ट करणार तेव्हा आपण हे बॅकग्राऊंड कट केलेले फोटो ॲडजस्ट करू. ठीक आहे, आता जसे तसं राहू द्या. ठीक आहे, आता त्यानंतर पुन्हा पुढे यायचे, पुढे त्या बघू शकता लॅरिस टू ग्रुप आहे आपला, तर याला पण काय करायचे, सेम पद्धतीने वरती पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे फोटोच्या वरती. ठीक आहे, अशा पद्धतीने वरती लॅरिक दिसते बघू शकता, पूर्णपणे अशा पद्धतीने वरती घेऊन घ्यायचे, पुन्हा खाली घ्यायचे यायचे अशा पद्धतीने. आणि त्या पण तुम्हाला काय काय करायचे, लॅरिस ग्रुप आणि रेक्टँगल आहे तर हे दोघं लॅ लॅरिस ग्रुप आणि रेक्टँगलला दोघांना अशा पद्धतीने पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने.
रेक्टँगल या लायरिकच्या ग्रुपच्या खालीच राहू द्यायचे, ठीक आहे. जेव्हा पण तुम्ही वरती खाली करणार रेक्टँगलला खाली राहू द्यायचे आणि ग्रुपला वरती घ्यायचे, ठीक आहे. आता इथं अशा पद्धतीने आपले फोटो लागलेले. आता तुम्ही काय करायचे, अशा पद्धतीने फोटोच्या वरती ती व्हाईट व्हाईट पट्टी होती, तर तुम्ही काय करायचे, फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला अशा पद्धतीने उजव्या साईडला घेऊन घ्यायचे. अशा पद्धतीने पुढचे प्रत्येक जे काही आपले फोटो आहेत तर यांना उजव्या साईडला अशा पद्धतीने थोडंसं ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने पटापट हे फोटो ॲडजस्ट करून घ्या तुम्ही. तर बघू शकता इथं आता मी हे फोटो ॲडजस्ट केलेले. नंतर आता एवढं सर्व काम आपलं झालेलं आहे. आता याच्यानंतर काय करायचं, आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायची सर्व फोटोंना. त्यासाठी अशा पद्धतीने बॅक येऊन आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि जो पण आपला एक नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन नोटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि पुढचे जे काही आता सुरुवातीचे आपले चार फोटो आहेत तर या चारही फोटोंना अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करायचे आहेत, ठीक आहे. अशा प्रकारे चारही फोटोंना पेस्ट इफेक्ट करायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने पटापट चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचे, जो काही दोन नंबर दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट पण अशा पद्धतीने कॉपी करायचे. पुन्हा बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे, अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि जे आपण इथं दोन पी एन जी लावलेले फोटो कट केलेले तर यांना काय करायचे, दोघं फोटोंना आधी इफेक्ट पेस्ट करायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. आणि नंतर फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे. इथं तुम्हाला वाईप नावाचा बघू शकता, वाईप नावाचा एक इफेक्ट आहे, तर याला तुम्ही तुमच्या फोटोनुसार कमी जास्त करायचे, ठीक आहे. बराबर हा इफेक्ट लागत नसेल तर काय करायचे, स्टार्टची रेस आहे ना तर याला तुम्ही कमी करायचे, सॉरी जसे तसे राहू द्यायचे स्टार्टची रेन रेस. तुम्ही काय करायचे, जे काही एंड नावाची रेस आहे बघू शकता यावाली, तरी कमी जास्त करायचे, ठीक आहे. जसं तुम्ही कमी करणार तसं ते बघू शकता कमी होईल आणि जसं वाढवणार तसं ते वाढेल, ठीक आहे. तुमच्या फोटोनुसार तुम्ही इथून ते कमी जास्त करायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता इथून मी फोटो वगैरे मी ॲडजस्ट करून घेतलेले. त्यानंतर आता हे दोघं फोटोंना इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपले इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून जो पण तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आपला जो काही आठ पॉईंट आठ सेकंदाचे बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे, खाली यायचे आणि याच्या पुढचे जे काही आपले तीन फोटो आहे तर हे तिघं फोटोंना अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचे, ठीक आहे. फक्त हे तीन फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे हवाला. तर अशा पद्धतीने तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट करून झाल्यावर पुन्हा बॅक यायचे, आपले इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून जो काही चार नंबरचा फोटो आहे पुढचा तर याच्यावरती यायचे आणि याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अशा प्रकारे पुढे यायचे, जिथं आपले दोन बीटमार्क आहेत तेरा पॉईंट चौदा सेकंदावरती तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही दोन फोटो आहेत तर हे दोन फोटोंना हा हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे अशा पद्धतीने. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपले इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि अशा पद्धतीने आता चौदा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि शेवटीपर्यंत जेवढे आपण आपले फोटो लावलेले असतील तर हे सर्व फोटोंना अशा पद्धतीने हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे पटापट. ठीक आहे, तर मी यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता शेवटपर्यंत जेवढे आता हे सर्व फोटो होते तर यांना पण मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतलेले. त्यानंतर इथं बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेलं आहे. त्यानंतर वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून आणि व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजू बाजूला ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करायचे. नंतर खालची क्वालिटी नावाची रेस फुल वाढायची आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.